नुकतेच नाशिक येथील हॉटेल ग्रँड अश्विन येथे वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. पाथर्डी फाटा येथे चंद्रशेखर मधुकर केदार यांची उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड जाहीर करण्यात आली, तर विजय मुरलीधर गरुड यांची उत्तर महाराष्ट्र सरचिटणीसपदी निवड जाहीर करण्यात आली व त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी नवनियुक्त पदाधिकारी यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी उत्तर महाराष्ट्र वंजारी महासंघाचे उपाध्यक्ष छबू कांगणे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमास नाशिक शहराध्यक्ष रामदास सोनवणे, ग्रामीण महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सीमा गरुड, नाशिक शहराध्यक्षा सुनंदा आव्हाड, जिल्हा उपाध्यक्षा मेघा दराडे, विलास सानप, RK Sangle, Vilas Darade, Geeta Sonawane, Bhausaheb Sangle, Kavita Phad, Roshan Mutardak, Miraj Andhale आदींसह वंजारी महासंघाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी विजय मुरलीधर गरुड. आज वंजारी महासंघाच्या सभेमध्ये माझी सरचिटणीस पदी म्हणून निवड करण्यात आली आणि श्री उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष छबूजी कांगणे साहेब यांनी माझी निवड केली. तर आपल्या समाजाच्या कार्यासाठी मी पूर्ण महाराष्ट्रभर समाजाचे चांगल्या प्रकारचे कार्य करेन.
नमस्कार, मी चंद्रशेखर मधुकर केदार. आज वंजारी महासंघाच्या वतीने माझी उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. आदरणीय श्री छबूजी कांगणे साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानतो व भविष्यामध्ये समाजाकरता जे काही कार्य करायचे आहे त्याचे मनापासून मी माझे पूर्ण 100% प्रयत्न करत.
वंजारी महासंघाच्या उपाध्यक्षपदी आमचे मित्र शिवशेखर केदार साहेब तसेच उत्तर महाराष्ट्र सरचिटणीसपदी आमचे मित्र तसेच बिझनेस पार्टनर श्रीयुत विजय गरुड यांची निवड झाली. त्याबद्दल मी लिजंड सर्व्हिस तसेच पॉवर पॉईंट इलेक्ट्रिकलतर्फे या दोघांचे मी अभिनंदन करतो. तसेच मी छबूभाऊ कांगणे साहेब यांना खात्री देऊ इच्छितो की आतापर्यंत मी यांना दोघांनाही ओळखत आलो आहे, तर एवढे मी तुम्हाला नक्की खात्री देऊ शकतो की जे काही तुम्ही समाजासाठी जे काही तुम्ही त्यांना कार्यक्रम देणार आहात किंवा जे काही तुम्ही कामं देणार आहात ते खात्रीशीररित्या ते नक्कीच पूर्ण करतील, हे मी माझ्या अनुभवावरून नक्कीच तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला म्हणजे आश्वस्त करतो.
नमस्कार. आपल्या आजच्या कार्यक्रमात वंजारी महासंघ महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून आमचे मित्र शेखरजी केदार यांची निवड झालेली आहे आणि तसेच वंजारी महासंघ महाराष्ट्र सरचिटणीस म्हणून आमचे मित्र विजय गरुड यांचीसुद्धा आपण सर्वानुमते निवड केलेली आहे. प्रथमतः त्या दोघांचे मी अभिनंदन करतो, आभार मानतो कांगणे साहेबांचं की त्यांनी या दोन व्यक्तींना निवडलेलं आहे आणि ते त्यांची निवड ही सार्थ ठरवतील.
आज वंजारी महासंघातर्फे श्रीयुत विजय गरुड यांची उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस म्हणून, तसेच आमचे दुसरे मित्र श्रीयुत केदार साहेब यांची उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून जी निवड झाली त्यांना मी हार्दिक अभिनंदन देतो आणि तसेच त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
आमचे लाडके विजय गरुड आणि केदार साहेब यांना जी काही वंजारी महासंघाने जी काही कार्याची जबाबदारी दिली आहे, तर ते अतिशय चांगल्या प्रकारे करतील अशी आपण आमच्या सर्व ग्रुपतर्फे मी त्यांना शुभेच्छा पण देतो आणि ईश्वर त्यांना चांगली शक्ती देवो ह्या कामासाठी आणि त्यांचे हार्दिक अभिनंदन.
सर्वांना नमस्कार. मी गीता सोनवणे, सिन्नर तालुका महिला अध्यक्ष. आज आपण विशेष करून इथं वंजारी महासंघातर्फे जे दोन विशेष महत्त्वाचे पदं भरण्यासाठी आलो होतो, आपण ते आज भरलेत आणि विशेष म्हणजे ते लोक सर्व व्यवस्थित कामं करतील आणि करावे आणि आपल्या संघासाठी विशेष त्यांचं योगदान असावं, यासाठी सर्वांना मी शुभेच्छा आणि आवाहन करते.
आज येथे वंजारी महासंघ महाराष्ट्राच्या वतीने गरुड साहेब व केदार साहेब यांची मी नाशिक जिल्हा उपजिल्हाध्यक्ष महिला आघाडीच्या वतीने हार्दिक अभिनंदन करते व त्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देते.
आज उत्तर महाराष्ट्र मराठी. मी कविता फड, उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस आणि उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष पदी निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना मी त्यांचे अभिनंदन आणि शुभेच्छा देते.
प्रथमतः मी आपल्या वंजारी महाराष्ट्र वंजारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष उप अध्यक्ष छेबू कांगणे साहेब, तसेच जिल्हाध्यक्ष मॅडम सीमाताई गरुड, शहराध्यक्ष आणि आवड मॅडम, तसेच महिला उपाध्यक्ष दराडे मॅडम यांचे मी पहिले स्वागत करतो. त्यानंतर इथं नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची काही निवड केली आहे, त्यांचे नाव आहे विजय मुरलीधर गरुड यांना उत्तर महाराष्ट्र सरचिटणीसपदी त्यांची निवड केली आहे. तर त्यांना माझ्याकडून मी सिन्नर शहराचं शहराध्यक्ष असून त्यांना मी भावी वाटचालीत शुभेच्छा. तसेच दुसरे चंद्रशेखर मधुकर केदार यांना बी माझ्याकडून शुभेच्छा.
नमस्कार, मी वंजारी महासंघ नाशिक जिल्हा महिला आघाडीची अध्यक्ष सीमा गरुड. आज वंजारी महासंघाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये दोन महत्त्वाचे पद देण्यात आलेले आहे. त्यामध्ये विजय गरुड यांना सरचिटणीस उत्तर महाराष्ट्राचे पद देण्यात आलेले आहे आणि चंद्रशेखर केदार यांना उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. त्यांची मी हार्दिक अभिनंदन करते आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
आणि तसेच छबू कांगणे सरांचेही मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी आज वेळ काढून इथे कार्यक्रम व्यवस्थित पार पाडलेला आहे.
नमस्कार. इथे जमलेल्या सर्व उपस्थित मान्यवरांचे मी खूप स्वागत करते आणि छबू कांगणे सरांचेही खूप स्वागत. मी सौ सुनंदा गोपाल आव्हाड, नाशिक महिला शहर अध्यक्ष. आमचे म्हणजे श्री विजयभाऊ गरुड यांची उत्तर महाराष्ट्र सरचिटणीसपदी निवड करण्यात आलेली आहे. तसेच श्री चंद्रशेखर मधुकर केदार साहेबांची उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. त्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा.
जय भगवान, जय गोपीनाथ मुंडे साहेब. आज या ठिकाणी आपले मुंडे साहेब आणि भगवान बाबा यांच्या आशीर्वादाने आज नाशिक इथे वंजारी महासंघाचा निवडीचा कार्यक्रम होत आहेत आणि कार्यक्रम झाला पण आता आहेत. आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थितीत आपले जिल्ह्याचे महिला आघाडी अध्यक्षा श्रीमतताई गरुड, शहर अध्यक्ष रामदासभाऊ सोनवणे, महिला शहर अध्यक्षा सुनंदाताई आव्हाड आणि निफाडच्या तालुका अध्यक्षा कविताताई फड आणि मेघाताई दराडे जिल्हा उपाध्यक्षा आणि गीताताई सोनवणे सिन्नर तालुका अध्यक्षा आणि RK Sangle तालुका अध्यक्ष सिन्नर, सांगळे साहेब शहर अध्यक्ष आणि इगतपुरीचे अध्यक्ष रोशनभाऊ मुतलक, बाकी सर्व टीम आणि आंधळे साहेब हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित झाले. आणि आपले आमचे लाडके मला खांद्याला खांदा देऊन काम करणारे दराडे साहेब आणि आज या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राची दोन पदाची निवड केली आहे. आज विजय गरुड साहेब यांची आज उत्तर महाराष्ट्र सरचिटणीसपदी निवड केली आहे आणि आपले केदार साहेब यांची उपाध्यक्षपदी निवड केली आहे. हे दोन असे कार्यकर्ते आहेत, साहेब आहेत, तर त्यांचं काम एकदम खूप छान आहे. त्याने मला फोन केला गरुड साहेबांनी, साहेब आपण महाराष्ट्रामध्ये आमच्या प्रत्येक ठिकाणी ओळखी आहेत आणि कांगणे साहेब तुम्ही आपण सर्व मिळून सर्व महाराष्ट्रामध्ये फिरू आणि ज्या ठिकाणी समाजाचे लोक आहेत त्या ठिकाणी जाऊ आणि कामं करू.